सिल्लोड तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने सिल्लोड शहरातील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौकपासून तहसील कार्यालयापर्यंत ई पॉस मशीनची अंत्ययात्रा काढून आंदोलन करण्यात आले होते. मागील काही दिवसांपासून सर्व्हरची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवली आहे. तसेच पॉस मशीनला रेंज येत नाही, नेटवर्कमध्ये अडचणी आहेत, यामुळे धान्य वाटप पूर्णतः बंद पडलेले आहेत. ग्राहक धान्यासाठी दररोज दुकानमध्ये हेलपाटे मारत असल्याने ग्राहक आणि दुकानदार यांच्यामध्ये वाद घडत आहे. नेटवर्क व्यवस्थित नसल्याने पॉस मशीन बंद आहेत, त्यामुळे ग्राहकांना धान्य वितरण वेळेत करणे दुकानदारांना शक्य होत नाही. सर्व्हर समस्या त्वरित दूर करण्यात यावी यासह विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. Anis Beg, M C N news, Ambhai, Sillod.
Sir, आमच्या मशीन जमा करून घ्या, कारण की आम्हाला कार्ड धारक त्रास देऊ लागले आम्हाला.
निवेदन दिलं तुम्ही, निवेदन दिल्यानंतर आहे ना, ते तिकडून काय आदेश येतात जिल्हाधिकारी, त्या पद्धतीने आपण कारवाई करू ना.
वीस दिवसापासून मशीनी बंद आहेत. बरं, चालेल. हो सर, हो हो.
मशीनी तुमच्या तुमच्याजवळच ठेवा.
और पुरवठा अधिकारी नहीं है, उसका भी काम होना था ना, मैडम कराने का यहाँ.
हाँ, नहीं आए ना, उन्होंने निवेदन दिया हमने, आने आने को ना तो उन्होंने नहीं आए हो.
अब वो लोगों को समस्या, सब लोगों की समस्या मैडम को मालूम है और मैडम ने ये लोगों का समस्या करना चाहिए ना.
हम बीस दिन से परेशान है, बीस दिन से हमारे
आता ये ना तहसीलदार साहेब चार्ज आहे तरी हे काम खूप चांगलं करतात. याचं काय, आपल्या ज्या खात्यात आपण जे काम करतो त्या माणसाने इथे येऊन याची काळजी घ्यायला पाहिजेत ना.
काय वगैरे
दुकानदाराला माल गेला का नाही गेला, आमच्या कार्यकर्त्याला माल गेला का नाही गेला, ही पण मला तर वाटतं हे मॅडमची बी का हे मॅडमला पाहायला पाहिजे.
बरोबर आहे. गेल्या महिन्याचं वाटप बाकी आहे.
ते आम्ही शासनापर्यंत पोहोचता करू आणि तात्काळ कारवाई करण्याचे विनंती करू.
सर, आमच्या मशीन जमा करून घ्या, कारण की आम्हाला कार्ड धारक त्रास देऊ लागले आम्हाला.
मशीनी जमा आता निवेदन दिलं ना तुम्ही, निवे निवेदन दिल्यानंतर आहे ना, ते तिकडून काय आदेश येतात जिल्हाधिकारीचे, त्या पद्धतीने आपण कारवाई करू ना.
वीस दिवसापासून मशीनी बंद आहेत. बरं, चालेल. हो सर, हो हो.
तुम्ही पाच मशीनी तुमच्या तुमच्याजवळच ठेवा सध्या.